खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. चला तप्पू मॅडम, पट्टापट आवरायला घ्या, इंटरव्ह्यूला जायचंय ना, आणि तुमच्या त्या मोग्यांबो बॉसकडे घराची मागणी पण करायची. पण देईल का तो घर? मला तर वाटतंय तो घर काय जॉब पण देणार नाही. पण असा कसा जॉब देणार नाही? मला त्याचे एक लाख रुपये फेडायचेत, जॉब तर त्याला द्यावाच लागणार. पण जर त्याने फक्त जॉब दिला आणि घर नाही दिलं तर मी कुठे राहू? जर त्याने फक्त जॉब दिला तर एक महिना असाच कुठेतरी लॉजवर काढ, आणि पहिली सॅलरी आली की मग रेंटने छोटीशी का होईना रूम बघ, नाहीतर गर्ल्स हॉस्टेल बघ. याखेरीज तुझ्याकडे आता पर्यायच नाहीये. ती आरशात बघून केस विंचरत होती. बडबडीसाठी तिला दुसऱ्या कोणाची कधीच गरज पडत नव्हती. तिच्यासाठी ती एकटीच पुरेशी होती. तिने पटापट तिचं आवरलं आणि पर्स घेऊन बाहेर पडली. तिने तिथून रिक्षा पकडली आणि जे कार्ड तिला दिलं होतं त्या ॲड्रेसवर पोहोचली. तिथे पोहोचताच तिने रिक्षावाल्याचे पैसे दिले आणि मागे वळून पाहिलं. पण समोरची ती पंचवीस मजली बिल्डिंग बघून तिचे डोळे जागेवर गोल फिरले. आयुष्यपत, हा मोगॅम्बो अंबानीचा नातेवाईक तर नाही ना? एवढं मोठं ऑफिस आहे याचं. एक मिनिट, जर याचं ऑफिस इतकं मोठं आहे आणि हा इतका श्रीमंत आहे तर गाडीची नुकसान भरपाई तर मला माफ करू शकत होता ना? एक लाखासाठी माझा पत्ता शोधत घरी आला. कंजूस मक्खीचूस कुठला. तिने सम्राटला शिव्या देत दिवसाची सुरुवात करून घेतली. नंतर तिने स्वतःला थोडं रिलॅक्स केलं आणि केस वगैरे ठीक करत ती आत निघून गेली. रिसेप्शन काउंटरवर तिने तिला इंटरव्ह्यूसाठी बोलवल्याचं सांगितलं. ती येणार असल्याचं आधीच कळवण्यात आलं होतं, त्यामुळे तिला वेटिंगवर न थांबवता डायरेक्ट वर जायची परमिशन मिळाली. तशी तिने लिफ्ट पकडली.
ती पंधराव्या मजल्यावर उतरली, जिथे मेन ऑफिस होतं. आई शपथ, हा खरंच मला इथे काम देणार आहे? इथे तर सगळेच हायफाय लोक दिसतायत. आता तपस्या मात्र थोडी नर्वस झाली होती, कारण ते ऑफिस खूप पॉश होतं. तिथे काम करणारे सगळेच वेल ड्रेस्ड आणि वेल मेंटेन्ड होते. त्यांच्या वागण्या बोलण्यात एक प्रोफेशनलिझम होतं. एक्सक्यूज मी, येस, मला इंटरव्ह्यूसाठी बोलवलंय, तर इंटरव्ह्यू रूम कुठे आहे सांगू शकाल? येस, स्ट्रेट जा आणि राईट टर्न घेऊन जी पहिली रूम आहे तिथे जा. त्या मुलीने उत्तर दिलं आणि ती तिथून निघूनही गेली. अरे काय मुलगी आहे, माझं thank you ऐकायला पण थांबली नाही. जाऊ दे, माझ्याकडे तरी कुठे thank you म्हणायला वेळ आहे, आज मी पण खूप बिझी आहे. तपस्या केसांना झटका देत त्या दिशेने जायला निघाली. थोडं पुढे जाऊन तिने राईट टर्न घेतला. तिला समोर तीन रूम्स दिसल्या. त्यातल्या पहिल्या रूमवर इंटरव्ह्यू हॉल असं लिहिलं होतं. ते बघून तर तिला अजून नर्वस फील झालं. याआधी पण तिने इंटरव्ह्यूज दिले होते, पण कधी इतक्या मोठ्या कंपनीमध्ये तिने इंटरव्ह्यू दिला नव्हता. त्यात त्या कंपनीचा ओनर तिच्यावर खार खाऊन असल्याचं एक वेगळं दडपण तिला होतं. साईबाबा, आजपर्यंत मी खूप कांड केले, पण कधी इतकी घाबरले नाही, कारण मला माहीत होतं की तुम्ही कायम माझ्यासोबत असणार आहात. तसंच यावेळी पण सोबत राहा. इंटरव्ह्यूचं मी बघून घेईन, फक्त तुम्ही त्या सडूचा मूड ठीक ठेवा. तिने दरवाजा किंचित पुढे लोटला आणि त्यातून सश्यासारखं डोकं बाहेर काढलं. तिने आत पाहिलं तर पुन्हा एकदा तिचे डोळे मोठे झाले. समोर पांढऱ्या शुभ्र रंगात रंगलेला एक मोठा हॉल होता, ज्याच्या अगदी मधोमध एक यू शेप टेबल होता, ज्याच्या आजूबाजूने पंधरा ते वीस खुर्च्या ठेवल्या होत्या आणि सेंटरला एक मोठी चेअर होती.
शिवाय रूमच्या एका साईडला एक मोठा सोफा सेट होता. शिवाय रूमच्या एका साईडला एक मोठा सोफा सेट होता. त्याच्यामध्ये एक टेबल होता, ज्यावर एक खूप सुंदर असा फ्लॉवर पॉट ठेवला होता. आतमधलं फर्निचर खूप क्लासी आणि खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होतं. आयुष्यात पहिल्यांदा ती हे सगळं बघत होती. वाव, किती भारी आहे हे सगळं. सगळं बघून झालं असेल तर आता इंटरव्ह्यूला सुरुवात करायची का? अचानक एक आवाज तिच्या कानावर पडला. तशी ती दचकली. तिने त्या आवाजाच्या दिशेने पाहिलं तर सेंटरमध्ये जी खुर्ची होती ती पाठमोरी होती आणि आवाज तिथूनच आला होता. गुड मॉर्निंग सर, ती कशी बशी म्हणाली. तशी ती खुर्ची गरकन मागे वळाली गेली. पण जशी ती खुर्ची मागे वळली तसा तपस्याचा चेहरा एका क्षणात पडला, कारण तिच्या समोर सम्राट बसला होता. तिला वाटलं होतं इंटरव्ह्यू घेणारं कोणीतरी दुसरं असेल, पण सम्राटला बघून बिचारीचे सगळे मनसुबे कालच्या त्या बाटलीभर पाण्यात वाहून गेले होते. तो पण तिच्याकडे नजर रोखून बघत होता. आज तिने ग्रे कलरची जीन्स आणि त्यावर कॉलरचा व्हाईट फॉर्मल शर्ट घातला होता. केस पोनी करून वर बांधले होते. चेहऱ्यावर थोडासा लाईट मेकअप पण दिसत होता. पण त्याचं लक्ष वेधलं गेलं ते तिच्या ओठांनी, कारण आज पहिल्यांदा त्या ओठांवर तो लिपस्टिक बघत होता, ज्यामुळे तिचे ओठ लक्षवेधी दिसत होते. गुड मॉर्निंग सर, तिचा पुन्हा आवाज आला तेव्हा कुठे तो भानावर आला. इतका वेळ तिच्याकडे बघत त्याच्या मनात दुसरेच विचार सुरू होते, पण तिच्या आवाजाने तो पुन्हा जागेवर आला होता.
सिट. तिथे नाही, इथे माझ्या जवळच्या खुर्चीत येऊन बस. आता तर तिचा श्वासच घशात अडकला. एवढ्या दुरून पण त्याच्या वाईब्स तिच्यापर्यंत क्लिअरली पोहोचत होत्या आणि तो म्हणत होता की जवळ येऊन बस. त्याच्या जवळ जाऊन बसल्यावर तिला घंटा काही आठवणार नव्हतं. तप्पू, गेली तुझी नोकरी, आता बस त्याची दाढी बघत. सिट. यावेळी त्याचा आवाज किंचित वाढला. तशी ती दचकली आणि फास्ट चालत त्याच्या जवळच्या खुर्चीत जाऊन बसली. Sir, file. तुझं नाव, ॲड्रेस, शिक्षण, छंद या सगळ्या गोष्टी मला ऑलरेडी माहिती आहेत. जे मला माहिती नाहीये ते आता तू सांगायचंय. मला सांग, काल रात्री तू त्या लॉजवर का उतरली होतीस? त्याच्या पहिल्या प्रश्नावर तिच्या चेहऱ्यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उमटलं. आणि का नाही उमटणार? काल रात्री खूप उशिरापर्यंत जागून तिने इंटरव्ह्यूची तयारी केली होती आणि आज हा विचारत होता की तू त्या लॉजवर का उतरली होतीस? सर, तुम्ही मला इंटरव्ह्यूसाठी बोलवलंय, सो तेच प्रश्न विचारा. हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर द्यायला मी बांधील नाही. हा तुझा इंटरव्ह्यूच आहे असं समज. मी एका वेगळ्या कामासाठी तुझी निवड केली. तू ते काम केलंस तर तुझे एक लाख रुपये माफ होतील, नाहीतर आजच्या आज तू मला एक लाख रुपये आणून द्यायचे. पण त्याच्या या वाक्याने ती मात्र शॉकच झाली. वेगळ्या कामासाठी म्हणजे? तिला तर काही कळालंच नाही. आणि दुसरं म्हणजे ते काम केलं नाही तर आजच्या आज एक लाख द्यायचे, पण कुठून? इथे तर तिच्याकडे राहायला साधी जागा पण नव्हती, तर कुठून ती त्याला एक लाख रुपये आणून देणार होती? सध्या तिची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली होती. त्यामुळे प्रवाहासोबत वाहण्याखेरीज तिच्याकडे दुसरा पर्याय शिल्लक नव्हता.
दुसरं काम म्हणजे?
काम तुला नंतर सांगितलं जाईल. आधी मी विचारतोय त्या प्रश्नांची उत्तरं दे.
काल रात्री मी माझं घर सोडलं म्हणून मी त्या लॉजवर उतरले. सध्या काही दिवस मी तिथेच राहणार आहे. नंतर घर मिळालं की दुसरीकडे शिफ्ट होईन.
हम्म, घर का सोडलं?
तुमची मेहरबानी. दुसरं काय? तुमच्या त्या एक लाख रुपयांचा घरात इतका मोठा इश्यू झाला की शेवटी रागात मला घर सोडावं लागलं.
सावत्राई जरा जास्तच त्रास देते वाटतं. अशी बघू नकोस, तुझ्याबद्दल बरंच काही माहिती आहे मला.
सर, तुम्ही मला इथे इंटरव्ह्यूसाठी बोलवलंय, मग इंटरव्ह्यू घ्या ना. हे असले पर्सनल प्रश्न का विचारताय? ती वैतागली. तसा तो गालातच हसला. नेहमी त्याला टशन देणारी ती आज थोडी टेन्शन मध्ये वाटत होती आणि तिचं ते टेन्शन बघून त्याला आनंद मिळत होता.
मी बोललो ना तुला, हाच तुझा इंटरव्ह्यू आहे असं समज.
जर इंटरव्ह्यू मध्ये असे प्रश्न विचारले जाणार असतील ना तर मला नाही द्यायचा इंटरव्ह्यू. नकोय मला तुमचा जॉब.
ठीक आहे, तुला जायचं असेल तर जा, पण माझे एक लाख देऊन जा, नाहीतर जेलमध्ये जायला तयार राहा.
पाठीमागून त्याचा आवाज आला. तशी पुढे जाणारी तिची पावलं जागेवर थांबली.